महायुती सरकारमधील वादग्रस्त मंत्र्यांची तक्रार ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी राज्यपालांकडे केली. राज्यातल्या 5 मंत्र्यांचं अत्यंत बेजबाबदार वर्तन आहे, यामुळे विधिमंडळाच्या पावित्र्याला धक्का लागत असल्यानं अशा बेजबाबदार मंत्र्यांचा तातडीनं राजीनामा घ्यावा अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेनं राज्यपालांकडे केली. yogesh kadam, manikrao kokate, sanjay shirsat, संजय गायकवाड, sandipan bhumre यांची तक्रार राज्यपालांकडे केल्याचं सुषमा अंधारेंनी सांगितलं. राज्यपालांकडे महायुतीच्या नेत्यांची तक्रार केल्यावर ठाकरेंच्या शिवसेनेचे अंबादास दानवे आणि सुषमा अंधारे काय म्हणाले तेही पाहूया.
राज्यातील विशेषतः सत्ताधारी पक्षातील कलंकित, भ्रष्टाचारी व असंवेदनशील मंत्री असतील, आमदार असतील, यांना ताबडतोब बडतर्फ केलं पाहिजे ही मागणी घेऊन महामहिम राज्यपाल महोदयाची भेट आज शिवसेनेच्या सगळ्या शिष्टमंडळाने घेतली. लोकशाहीचं मंदिर विधान भवन विधिमंडळ समजलं जातं आहे. या ठिकाणी या सभागृहात रम्मी खेळताना आढळलेले आहेत आणि मग राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री कॅबिनेट असलेलं हे झोपलेलं आहे का हा प्रश्न आहे.
आमचा राजीनामा क्रम जो प्रथम प्राधान्याने आहे तो आहे मंत्री yogesh kadam, मंत्री girish mahajan, कारण हनी ट्रॅप आणि या सगळ्या संदर्भात वारंवार त्यांचं नाव येतंय, तर ते काय येतंय ते त्याचं स्पष्टीकरण अजून मिळत नाही. नेमकं काय त्याची चौकशी झाली पाहिजे, निष्पक्ष झाली पाहिजे. सो मंत्री yogesh kadam, मंत्री girish mahajan, मंत्री sanjay shirsat, मंत्री manikrao kokate, मंत्री sandipan bhumre, मंत्री नितेश राणे या लोकांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही थेट पद्धतीने केलेली आहे.
दरम्यान काही मंत्र्यांकडून चुका झाल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मान्य केलं. मंत्र्यांच्या काही प्रकरणात चुका आहेत आणि काही मंत्र्यांची वक्तव्य असंवेदनशील असल्याची कबुलीही त्यांनी दिली. पाहूया.
असं आहे की एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ठीक आहे, काही प्रकरणांमध्ये मला असं वाटतं की काही चुका त्याच्यामध्ये आहेत किंवा काही इनसेन्सिटिव्ह बोलणं झालेलं आहे, पण त्याचा सगळ्या गोष्टीचा एक नरेटिव्ह तयार करून सरकारच्या विरोधात नरेटिव्ह तयार करायचा त्यांनी किती प्रयत्न केला तरी देखील लोक त्यांच्याकडे बघतात ना, तक्रार करणारे कोण आहे, त्यांचं वागणं कसं आहे हे देखील लोक बघतात.